समाज टीव्ही द्वारा प्रसारण करीत आहोत मी अशोक हनवते

बाहुनी बंड ये प्रचंड पडे अपा झुर्ण पळे पडे अपा पाहत असा भीम बाधानु गुळ का विचारी तरी भीम माधा लख त्या चांदण्यां ने अप्रवाहे मज हा दायबिदा फटाश हसले या धरतीची तारे मावून सारे पाहून सारे लाजले आका आपल्या समाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा